नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र शासनाची सर्वात महत्त्वाची म्हणजे ladki_bahin_yojana याबद्दलच्या अपडेटबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, यामध्ये नवीन अर्ज ब बंद आणि त्यामध्ये आणखी ज्या काही सूचना आहेत त्या या नव्या सूचना या व्हिडिओमधून आपल्याला मिळणार आहेत. जसे तसेच आत्तापर्यंत ज्यांनी फॉर्म भरला आहे त्या त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आहे. ज्यांचा भरायचा राहिला आहे अशा महिलांसाठी सुद्धा यामध्ये माहिती आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत लाडकी बहीण या योजनेसाठी सगळ्यात सोपी आणि फास्ट यंत्रणा म्हणजे नारी शक्ती दूत या ॲपद्वारे ज्यांनी फॉर्म अचूकरित्या भरलेत त्यांचे फॉर्म सिलेक्टसुद्धा झालेत आणि त्यांच्या याद्या लागण्याला सुरुवातसुद्धा झाली आहे. परंतु आता तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुमचा भरायचा राहिला असेल तर तुम्हाला तो नारी शक्ती दूत या ॲपमधून भरता येणार नाही, कारण एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र शासनाने W W W dot Ladki Bahin dot Maharashtra government dot in he website launch केली आहे आणि त्या वेबसाईटवरूनच ते फॉर्म भरता येणार आहेत. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजनेचं जे महत्त्वाचं ॲप होतं नारी शक्ती दूत, ते ॲप आता ते ॲप आता चालत नाही आहे. चालत नाही म्हणजे त्या चालत नाही आणि सुरू जरी झालं ॲप तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरता येत नाही. त्याचं कारण म्हणजे नारी शक्ती दूत ॲपच्या जे फॉर्म भरले आहेत त्यांची छाननी सुरू आहे, त्यामुळे या फॉर्म या ॲपवरून आता फॉर्म भरता येणार नाहीत. परंतु न घाबरता ते सर्व फॉर्म आता तुम्हाला त्या वेबसाईट थ्रू भरायचे आहेत. त्यामुळं ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्यांनी या ॲपमधून फॉर्म नाही भरायचे तर वेबसाईटवरून भरायचे. तसेच ज्यांनी ॲपमधून फॉर्म भरलेत आणि ऑफलाईन फॉर्म भरलेत अशा दोन्ही महिलांनी आता वेबसाईटवरून फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. ज्यांनी फॉर्म एकदाही भरला नाही त्याच महिलांनी वेबसाईटवरून फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.